नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला हिवाळ्यात मिळणाऱ्या तुरीच्या दाण्यांपासून आमटी कशी बनवायची हे दाखवणार आहे. यापूर्वी मी तुम्हाला या तुरीच्या दाण्यांपासून भजी कशी बनवायची हे दाखवलेले आहे. चला तर जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुरीच्या शेंगा आणल्या, स्वच्छ निवडून त्याचे दाणे सोलून दाणे काढून घेतले. चवीला अतिशय सुंदर व झटपट तयार होणारी रेसिपी. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व शेंगा सोलून झाल्यानंतर त्यातील किडलेले दाणे निवडून घेतले व हलक्या हाताने 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतले. गॅसवर तवा ठेवला, त्यावर धुतलेले दाणे घालून चांगले स्पॉट पडेपर्यंत भाजून घेतले. असे केल्याने चवीला सुंदर व चविष्ट अशी आमटी बनते. स्पॉट पडेपर्यंत भाजल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेतले. हे काढल्यानंतर आपल्याला त्याचे वाटण बनवायचे असते. हे वाटण बनवताना मिक्सरच्या सहाय्याने किंवा पाट्याच्या सहाय्याने वाटण करू शकते. याचे वाटण रवाळसर बनवून घेऊ. तुम्हाला मिक्सरचा उपयोग करायचा असेल तर दाणे पूर्ण थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावू नये. मी आता हे दाणे पाट्यावर वाटणार आहे. त्याचे ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे रवाळसे असे वाटण तयार करून घ्या. वाटण करून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर 2 पळी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यात ठेचून घेतलेलं लसूण अद्रक घातलं, कढीपत्ता, जिरे मोहरी चांगले ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतले. त्याचप्रमाणे त्यात कट केलेले टोमॅटो घालून तेही चांगले स्मूथ होईपर्यंत फ्राय करून घेतले. त्याचप्रमाणे तयार केलेले कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक व खोबऱ्याचे वाटण घालून तेही चांगले फ्राय करून घेतले. त्यात जिरेपूड, धनेपूड, लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ घालून तेही चांगले फ्राय करून घेतले. त्याचप्रमाणे त्यात चिमूटभर हिंग घालून घेतले.
वाटणाला चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतले व त्यात तयार केलेले तुरीच्या दाण्याचे वाटण घालून तेही चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतले. असे केल्याने आमटीला चांगली टेस्ट येते. वाटण तयार केलेल्या मिश्रणाला चांगले तेल सुटल्यानंतर त्यात गरम केलेले पाणी घातले. गरम पाणी घातल्याने कोणत्याही पदार्थात जर गरम पाणी घातले तर चवीला सुंदर व खूप टेस्टी बनते. एक उकळी आल्यानंतर त्यात कट केलेले भरपूर सारी कोथिंबीर घातली व शिजेपर्यंत चांगले हलवत राहिले. आमटीला उकळी आल्यानंतर मध्ये मध्ये हलवून घ्यावे, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. चवीला सुंदर व रुचकर अशी आमटी तयार. तुम्ही वेगवेगळ्या प्रमाणे आमटी तर बनवतच असाल, पण एकदा मी सांगते त्याप्रमाणे आमटी बनवून तर बघा, चवीला अतिशय सुंदर व उत्कृष्ट अशी आमटी तयार होते. तुमच्या घरी असलेल्या मोठ्यांप्रमाणेच लहान मुलेसुद्धा आवडीने खातील अशी आमटी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.